नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आपण लसावी मसावीवरचा एक महत्त्वाचा टाईप आज घेऊन आलेला आहे. हा महत्त्वाचा टाईप असणार आहे. याच्या सगळ्या संकल्पना आणि ट्रिक्स त्या दोन्ही गोष्टी तुमच्या या व्हिडिओमधून क्लिअर होणार आहेत. चला वेळ वाया न घालवता चालू करून देऊयात आजच्या पहिल्या प्रश्नाला. काय म्हणतो पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल बघा. काय म्हणतोय, तीन पेट्यामध्ये अनुक्रमे दोनशे सोळा, एकशे सव्वीस व एकशे बासष्ट वह्या आहेत. त्या पेट्यातील वह्याचे समान वह्या असलेले गठ्ठे करायचे. समान वह्या असलेले गठ्ठे करायचे असल्यास प्रत्येक गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा, आपण पुस्तकात वाचत असताना दोन गोष्टी शिकलेल्या असाल की जास्तीत जास्त जर आलं तर आम्ही मसावी काढावा आणि कमीत कमी आलं तर लसावी काढावा. पण आजच्या टाईपमध्ये तुम्हाला कळेल की लसावी कधी काढायचा आणि मसावी कधी काढायचा. जास्तीत जास्त आलं तरी आम्हाला लसावी काढावा लागतो आणि कमीत कमी आलं तरी आम्हाला मसावी काढावा लागतो. उलटं होतं, पुस्तकात वाचल्यापेक्षा उलटं होतं. ते कशामुळे होतं, काय होतं, त्या गोष्टी इथं आपण शिकणार आहोत. मुळामध्ये तीच संकल्पना इथे लागू होते, फक्त ते शब्दरचना बदललेली असते, त्याची ठिकाण बदललेलं असतं, त्यामुळे त्या गोष्टी होत असतात. आता त्या गोष्टी तुमच्या इथे क्लिअर होणार आहेत. बघा आता या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, दोनशे सोळा वह्या आहेत, एकशे सव्वीस वह्या आहेत आणि एकशे बासष्ट वह्या आहेत. तीन प्रकारचे गठ्ठे आहेत. समजा तुम्ही इमॅजिन करा, इथं मी दोनशे सोळा वह्याचा गठ्ठा ठेवला आहे, इथे मी एकशे सव्वीस वह्याचा आणि इकडे एकशे बासष्ट वह्याचा गठ्ठा ठेवला आहे. आणि आम्हाला म्हणलं त्या पेटीतील वह्याचे समान वह्या असलेले गठ्ठे करायचे आहेत. गठ्ठे करायचे याचा अर्थ काय रे, त्या वह्या घ्यायच्या, त्यांना वेगवेगळं करायचंय, वेगवेगळं करायचंय आणि वेगवेगळं करायचं म्हणजेच त्याचे भाग पाडायचे, भाग पाडायचे म्हणजेच त्यांना विभाजन करायचंय आणि विभाजन करायचंय म्हणजेच त्याचे विभाजन करायचं. याचा अर्थ मसावीचा शेवटचा वीचा अर्थ काय, मसावी, महत्तम सामायिक विभाजक, विभाजक म्हणजे आम्हाला डन झालं पाहिजे. अशा टाईपमध्ये आम्ही काय करणार आहे, वेगळं करायचं म्हणून आम्ही मसावी काढणार, राईट. ही संकल्पना बघा कशा वेळेनं तुम्हाला समजून सांगतो ते समजलं पाहिजे. जर वेगळं वेगळं करा, भाग पाडा, त्यांचे तुकडे करा, असं जर आलं असेल तर आम्ही काय काढणार आहोत, मसावी काढणार आहोत, हे आम्हाला कळालं पाहिजे. चालेल, या प्रश्नात भाग पाडायचे मग वेगळं करायचंय म्हणून आम्ही मसावी काढणार. मग कोणाचा मसावी काढणार, तर दोनशे सोळा, एकशे सव्वीस आणि एकशे बासष्ट. मग मी इथे संख्या लिहून टाकतो. सर संख्या काय काय आहे, दोनशे सोळा, दुसरी काय आहे एकशे सव्वीस आणि तिसरी काय आहे एकशे बासष्ट, वन सिक्स टू. आमचा एक छोटासा प्रश्न असा स्वतःला नेहमी विचारला पाहिजे की दिलेल्या सर्व संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो तोच आमचा मसावी असतो. सर्व संख्येला भाग जाणारी संख्याच मसावी असते हे आम्हाला क्लिअर झालं पाहिजे. मग आम्ही विचार करणार या तिन्ही संख्येला, मला तिन्ही संख्या ह्या समसंख्या दिसतात आणि समसंख्येला दोन भाग जात असतो हे माहित आहे. गरिबी दाखवतो एकदम छोट्या छोट्या संख्येने भाग देतो, जास्त मोठ्या संख्येने भाग देत नाही. चला दोन भाग देऊयात, दोन भाग देतोय, सर्वाला भाग जातोय म्हणून मी दोनला काय करणार आहे, गोल करणार आहे. ही गोल संकल्पना काही कोणत्या पुस्तकात दिली नाही, हे आपण फक्त आपलं कन्फ्युजन दूर व्हावं त्याच्यासाठी घेतलेलं आहे. दोनने सर्वाला भाग जातो म्हणून गोल केलं, जर सर्व सर्व संख्यांना भाग नाही गेला तर आम्ही गोल करणार नाही. बोला बे एक बे, गडबड करू नका, एकला भाग जात नाही म्हणून शून्य, बे आठी सोळा, चुकून सुद्धा अठराचा भाग देऊ नका, काही नमुने असे असणार आहेत त्यांनी अठराचा भाग दिलेला असणार आहे, द्यायचा नाही. बे सकम बारा, बे त्रिक सहा, इथे बे आठी सोळा, बे एक बे. मी व्यवस्थित जर ऑब्झर्व केलं, मला संख्याकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोन व्यवस्थित असेल तर मला वाटतं आठ आणि एक नऊ, म्हणजे नऊची कसोटी लागू होते, याला पण नऊने भाग जातो, याला पण नऊने भाग जातो, म्हणजे तिन्ही संख्येला नऊने भाग झालाय. मग मी आता नऊने भाग देणार, तिघांना नऊने भाग जातोय म्हणून मी गोल करणार. नऊ एक नऊ, दहातला दहातले नऊ गेले, उरला एक झाले अठरा, नऊ दोन्ही अठरा, नऊ सात त्रेसष्ट, नऊ नऊ एक्क्याऐंशी, सात मूळ संख्या आली. म्हणजे आता तिन्ही संख्येला समान कोणत्या संख्येने भाग जाणार नाही. सर इथे बाराला नऊला तीनने जातो, नका देऊ राजांनो, आपल्याला मसावी काढायचा आहे, लसावी काढायचा नाही, कारण भाग पाडलेत ना, भाग पाडलेत म्हणजे आम्ही फक्त आणि फक्त काय काढणार, मसावी काढणार, एच सी एफ काढणार, आम्ही सगळ्या गोष्टी बघत बसणार नाही, राईट. चालेल, मी इथे लिहून घेतो. सर आमचा मसावी बरोबर किती आलाय, तर मसावी बरोबर फक्त आणि फक्त हे गोल केलेल्या संख्येचा गुणाकार. इथे आम्ही समोर या संख्येचा गुणाकार करणार नाही. या संख्येला जर लहानात लहान करून जर आम्ही भाग दिला तर तो आमचा लसावी येत असतो, राईट. पण आम्ही या दोन आणि नऊचाच गुणाकार आम्ही आमचा मसावी असणार आहे. दोन गुणिला नऊ किती रे राजांनो, अठरा, म्हणजे अठरा हा माझा काय असेल, लसावी, सॉरी मसावी असणार आहे. अठरा काय आला माझा, मसावी आला. सर मग आम्ही अठरा आन्सर लिहायचं का नाही लिहायचं? आता अठरा आन्सर कधी लिहायचं आणि याच्यावर अजून काय प्रश्न विचारतो ते सम विचारलेला असतो ते समजून घ्या. बघा बघा राजांनो, जर आपल्याला एक भाग काढायचा असेल, दिलेल्या घटकाचा एक भाग काढायचा असेल तर तो एक भाग म्हणजे आमचा मसावी असतो, राईट. एक भाग म्हणजे आमचा काय असतो, मसावी. ही गोष्ट माझी लक्षात ठेवा. म्हणजे इथं आम्हाला भाग, एक भाग म्हणजेच काय, गठ्ठे विचारलेत, म्हणजे इथं आमचा एक भाग हा मसावी कशाच्या बरोबर आहे, एक गठ्ठ्याच्या बरोबर आहे. मग एक गठ्ठा हा किती वह्याचा असला पाहिजे असं जर आम्हाला विचारलं असेल तर मग आम्ही लिहिणार एक गठ्ठा हा अठरा वह्यांचा असला पाहिजे. एक गठ्ठा किती वह्यांचा असला पाहिजे, अठरा, कारण आमचा मसावी किती आलेला आहे, अठरा. गोष्ट लक्षात असू द्या, जर दिलेल्या प्रश्नामधला आपल्याला एकच भाग विचारला असेल तर एक भाग हा आमचा मसावी असतो. मग तो गठ्ठ्या असू द्या किंवा पुढे येणारे शब्द तुम्हाला हळूहळू कसे चेंज होत जातात ते कळेल. एक भाग म्हणजे मसावी, ही गोष्ट लक्षात असू द्या. मग वह्याचे गट्टे असू द्या, पुस्तकाचे थर असू द्या, पाण्याच्या बॉटला असू द्या किंवा वेगवेगळ्या गोष्टी असू द्या, शिक्षण पडलेत, एक भाग पडला, एक भाग हा आमचा अठरा वह्याचा असला पाहिजे असं आम्हाला म्हणावं लागेल, राईट. म्हणून आता आम्हाला काय म्हणले तर जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्या प्रत्येक गठ्ठ्यात, म्हणजे एका एका गठ्ठ्यात किती जास्तीत जास्त वह्या घ्याव्यात, तर एका गठ्ठ्यामध्ये जास्तीत जास्त अठरा वह्या घ्याव्यात. एका गठ्ठ्यामध्ये जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्या, अठरा घ्याव्या, गट सॉरी एका गठ्ठ्यामध्ये जास्तीत जास्त अठरा वह्या घ्याव्या असं म्हणावं लागेल. चालेल. या प्रश्नामध्ये मी अजून काय प्रश्न विचारू शकतो बघा, मी तुम्हाला या प्रश्नामध्ये असं विचारू शकतो की कमीत कमी कमीत कमी व्यवस्थित समजून घ्या, मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगतोय, कमीत कमी किती गठ्ठे तयार होतील, किती गठ्ठे तयार होतील.
हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. खूप परीक्षांना असे प्रश्न विचारलेले आहे. सर कमीत कमी दिसतोय मग या संख्येचा लसावी काढा. बिलकुल नाही काढायचा, हे चुकीचं आहे. कमीत कमी दिसलं तरी सुद्धा आम्हाला इथं मसावीच काढावं लागणार आहे. मसावी काढलाय, अठरा आलाय आणि अठरा म्हणजे हा आमचा एक भाग आहे. एक भाग म्हणजे एका गठ्ठ्यामध्ये अठरा वह्या असतील असं आम्हाला विचारलंय. एका गठ्ठ्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त वह्या किती घेणार? अठरा. बघा कमीत कमी किती गठ्ठे तयार होतील? नॉर्मली संकल्पना बघा, व्यस्त कसं होतं सर, आम्हाला गठ्ठ्यांची संख्या कमीत कमी करायची असेल तर आम्हाला एका गठ्ठ्यामध्ये वह्या जास्तीत जास्त ठेवल्या पाहिजे आणि एका गठ्ठ्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त वह्या किती ठेवल्या? अठरा. म्हणून आमची गठ्ठ्यांची संख्या कशी होईल? कमीत कमी होईल. नाही कळालं सर? बघ राजा, एक गोष्ट सांगतो. समजा तुझं लग्न आहे, समज फक्त होईल तेव्हा होईल. समजा तुमचं लग्न आहे, तुमच्याकडे काही माणसं आहेत. मला सांगा नॉर्मली त्या माणसांना तुम्हाला लग्नाला घेऊन जाण्यासाठी गाड्या लावायच्यात. तुम्हाला जर गाड्या लावायच्या असतील तर तुम्हाला गाड्या कमीत कमी लावायच्यात. बरं, गाड्या जर कमीत कमी लावायच्या असेल तर प्रत्येक गाडीमध्ये बसणाऱ्या लोकांची संख्या कशी झाली पाहिजे? वाढवली पाहिजे. कोंबून कोंबून बसवले पाहिजे ना गाडीमध्ये माणसं, तरच आमची संख्या कशी होते? कमीत कमी होते गाड्या लावण्याची. इथं तसंच आहे सर, गठ्ठा हा जास्तीत जास्त झाला पाहिजे. एका गठ्ठ्यात जास्तीत जास्त अठरा वह्या ठेवा. अठरा वह्या ठेवल्या तर आमच्या गठ्ठ्यांची संख्या कशी होईल? कमीत कमी होईल. सर इथं वेगवेगळं का केलं तुम्ही, ल मसावी का काढले? कारण तीन ठिकाणी आपले लोक होते. एका ठिकाणी दोनशे सोळा लोक होते, दुसऱ्या ठिकाणी एकशे सव्वीस होते आणि तिसऱ्या ठिकाणी किती होते? एकशे बासष्ट होते. आम्ही सगळ्या गठ्ठ्यामध्ये समान ठेवले आणि जास्तीत जास्त ठेवले. हे तुम्हाला आता बऱ्यापैकी कळालं असेल. लोकांची संख्या गाडीत बसण्याची जास्त केली तर आम्हाला गाड्यांची संख्या कमीत कमी लागणार. म्हणजे आम्ही काढला मसावीच, पण आम्हाला गाड्या किती लागतात? कमीत कमी लागतात असं. तर इथं गठ्ठे कमीत कमी करायचे. मग एका गठ्ठ्यामध्ये अठरा वह्या आम्ही ठेवणार आहोत. एका भागामध्ये एका गठ्ठ्यामध्ये आम्ही अठरा वह्या ठेवतोय, हे आम्हाला डन झालं पाहिजे. इतकं सारं बोललोय ना, तसं कन्सेप्टच क्लिअर झाले पाहिजे. सर कमीत कमी किती गठ्ठे तयार होतील? तर राजा दोनशे सोळा आहेत. दोनशे सोळाला एका गठ्ठ्यात आम्ही अठरा ठेवल्या तर आमचे किती गठ्ठे किती गठ्ठे तयार होतील हे आम्हाला भेटणार आहे. भाग द्या, अठरा एक अठरा, एकवीस मधले अठरा गेले, उरले तीन, झाले छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे बारा गठ्ठे तयार होतील. बारा गठ्ठे कशापासून होतील? दोनशे सोळा वह्यामध्ये. अठरा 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 अठराचे बारा गठ्ठे तयार होतील, तेव्हा दोनशे सोळा वह्या गायब झाल्या. एकशे सव्वीस, एकशे सव्वीसला जर मी भाग दिला तर मला दिसतंय अठरा सात एकशे सव्वीस, म्हणजे सातचा भाग जातो, सात गठ्ठे इथं तयार होतील एकशे सव्वीस वयाचे, सात गठ्ठे, राईट. आणि नंतर कोण आहे? एकशे बासष्ट, वन सिक्स्टी टू. एकशे एकशे बासष्टला मी जर अठराने भाग दिला तर मला वाटते नऊचा भाग जातो, नऊ गठ्ठे तयार होतील, राईट. कमीत कमी गठ्ठे किती तयार झाले? तर या तिघांची बेरीज बारा अधिक सात अधिक नऊ, एकूण आमचे कमीत कमी गठ्ठे, एकूण गठ्ठे बरोबर किती होतील कमीत कमी? बोला बरं. बारा आणि सात एकोणीस, एकोणीस आणि नऊ, एकोणीस आणि नऊ किती रे? अठ्ठावीस का? अठ्ठावीस गठ्ठे तयार होतील. मग कमीत कमी अठ्ठावीस गठ्ठे तयार होतील आणि प्रत्येक गठ्ठ्यात म्हणजे जास्तीत जास्त प्रत्येक गठ्ठ्यात किती वह्या ठेवाव्या लागतील, अठरा वह्या ठेवाव्या लागतील असं आपल्याला म्हणावं लागेल, राईट. आता कमीत कमी विचारलं असतं तर आम्ही अठ्ठावीस गठ्ठे काढले असते आणि जास्तीत जास्त प्रत्येक गठ्ठ्यात किती म्हणजे तोच मसावी, मसावी आमचा अठरा असला पाहिजे. मग जास्तीत जास्त किती, तर आमचं जास्तीत जास्त सर अठरा ठेवावे लागतील असं मला म्हणावं लागेल. चालतंय, दोन्हीच्या दोन्ही प्रश्नाची इथं तुमची चांगली प्रॅक्टिस झाली असं गृहीत धरतोय. याची पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपल्या TELEGRAM चॅनलला सुद्धा पीडीएफ टाकणार आहे. चालेल, चला पुढचा प्रश्न बघूयात. मी तुम्हाला TELEGRAM चॅनलचं नाव सुद्धा सांगतो, ते पुढच्या प्रश्नामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून घेईल. बघा ह्या तिन्ही गोष्टी समजून घ्या, तीन संख्या इथं दिलेल्या आहेत. बघा TELEGRAM channel जे नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी आपल्या TELEGRAM चॅनलचं नाव आहे dream vision, dream vision V I S I O N. या दोघांमध्ये स्पेस देऊ नका. जर तुम्ही सर्च करत असाल टेलिग्रामला जाऊन जर सर्च करत असाल तर या दोघांमध्ये स्पेस देऊ नका, तर सर्च होणार आहे. नाहीतर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देतो, नाहीतर मला हाय टाका, व्हॉट्सअप ग्रुपला हाय सेंड करा, मी तुम्हाला तिथून पण सुद्धा ॲड करून द्यायला सांगतो किंवा लिंक सेंड करून देतो. चालेल, बघा हा प्रश्न, एका व्यक्तीजवळ समान जाडी असणाऱ्या इंग्रजी, मराठी आणि विज्ञान विषयाची अनुक्रमे तीनशे छत्तीस, दोनशे चाळीस आणि शहाण्णव पुस्तके आहेत, तर त्या पुस्तकांना समान उंचीच्या थरात मांडल्यास कमीत कमी किती थर रचले जातील? बघा कमीत कमी किती थर रचले जातील असं विचारलेलं आहे. बरं, कमीत कमी थर म्हणल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामध्ये आलं असेल लसावी काढायला पाहिजे, बिलकुल नाही. सर ऑप्शनकडे पहा, चौदा, एकवीस, बावीस, अठ्ठावीस. लसावी तर हा आमचा दिलेल्या संख्येपेक्षा मोठा असतो, म्हणजे तीनशे छत्तीस पेक्षा आमचा मोठा लसावी येणार, ऑप्शन तर कमी आहे, लसावी बिलकुल नाही काढायचा. आता त्याच गाडीचं उदाहरण, गाड्या जर आम्हाला कमीत कमी लावायच्या असेल तर प्रत्येक गाडीत माणसं जास्त लावावे लागणार आहेत, म्हणजे आम्हाला थर जर कमीत कराय कमीत करायचे असेल तर एका थरामध्ये जास्तीत जास्त पुस्तकं ठेवावी लागतील. प्रश्न वाचलाय, थरांची संख्या कमीत कमी करायची असेल तर एका थरामध्ये जास्तीत जास्त पुस्तकं ठेवावं लागेल, म्हणजे त्या एका थरामध्ये किती पुस्तकं ठेवायचे हे काढण्यासाठी आम्ही काय काढणार, मसावी काढणार. दिलेल्या संख्येचा पहिल्यांदा मसावी काढून घ्या. कोणत्या कोणत्या संख्या दिल्या सर? पहिली संख्या आहे तीनशे छत्तीस, दुसरी संख्या आहे दोनशे चाळीस आणि तिसरी संख्या आहे शहाण्णव. मी जर व्यवस्थित पाहिलं तर मला एक संख्येचं भेटते संख्या, पण मी त्याच्याकडे जात नाही. सगळं छोट्या छोट्या संख्यांना एकदा भाग देणं बघूयात, कोणत्या संख्येनं भाग जातो ते आपण पाहून घेऊयात. बोला बरं, मला असं वाटतं छत्तीस आहे, चाळीस आहे, शहाण्णव आहे, गरिबी दाखवत चारनं भाग देऊन जाऊयात. चारनं भाग देऊयात, चारनं सर्वांना भाग जातोय. मसावी काढायचंय, मसावी म्हणजे सर्वांना भाग. प्रत्येक वेळेस परत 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 तीच गोष्ट सांगताय, बिलकुल चुकायला नको राजांना तुमचं. सर चार एक चार, चार चार आठ बत्तीस म्हणूयात, एक उरला झाले सोळा, चार चोक सोळा, राईट. चार सक चोवीस, वरचा शून्य जशास तसा, चार दोन्ही आठ, उरला एक झाले सोळा, चार चोक सोळा. मी परत या सर्व संख्येकडे पाहतोय, चौऱ्याऐंशी, साठ आणि चोवीस. मला एक कळतं यांना सगळ्यांना चारने तर भाग जातोच, अजून थोडंसं मोठं भाग जातोय, बाराने सुद्धा भाग जातोय असं मला कळतंय, मग मी बाराने भाग देतो.
बारी साती चौऱ्याऐंशी, बारा पंचे साठ, बारा दोन्ही चोवीस. या तिघांना कोणी भाग जातो का? बिलकुल जात नाही. सात, पाच आणि दोन या तिघांना भाग जात नाही, कारण तिन्हीच्या तिन्ही कोणत्या संख्या आहेत? मूळ संख्या आहे. म्हणजे ऑलमोस्ट माझा मसावी डन झाला. राजा मसावी कोण सांग बरं, मसावी कोण सांग बरं. मग मला या चारचा आणि या बाराचा काय करावं लागेल? बार गुणाकार. बार चोक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस हा माझा मसावी आलाय, अठ्ठेचाळीस मसावी आलाय, म्हणजे हा अठ्ठेचाळीस माझा एक थर आला. एका थरामध्ये मला अठ्ठेचाळीस पुस्तकं ठेवावं लागतील असं म्हणावं लागेल. एका थरामध्ये अठ्ठेचाळीस पुस्तके ठेवावे लागतील, राईट. मसावी म्हणजे एक भाग, एक भाग. आता इथं पुस्तकांचे थर आहेत, थरांचा एक भाग किती पुस्तकाचा? अठ्ठेचाळीस पुस्तकाचा असला पाहिजे, राईट. बरं सर, अठ्ठेचाळीस आहे का ऑप्शनमध्ये? आहे, डन करून टाकतो, राईट. आलो घरी, अँसर की आली. अँसर की आल्यावर पाहिलं, अरे हे तर अँसर चुकीचं दिलं, कसं काय चुकीचं दिलं, माझं शंभर टक्के बरोबर आहे. नाही राजा, आपल्याला काय विचारलं? आपल्याला विचारलं का एका थरामध्ये जास्तीत जास्त किती पुस्तके हवे? जर असं आम्हाला विचारलं असतं एका थरामध्ये जास्तीत जास्त पुस्तके, जास्तीत जास्त पुस्तके, जास्तीत जास्त, इथं वाटलं तर पूर्ण लिहितो मी प्रश्न, एका थरामध्ये, एका थरामध्ये जास्तीत जास्त किती पुस्तके असावे? तर अठ्ठेचाळीस पुस्तके असावे असं मी आन्सर लिहिलं असतं, राईट. पण सर आम्हाला एका थराचे पुस्तक नाही विचारले, आम्हाला विचारले कमीत कमी थरांची संख्या. ही गोष्ट लक्षात असली पाहिजे. मग कमीत कमी थरांची संख्या जर विचारली असेल तर मी तुम्हाला बोललो होतो की मसावीने काय करा, प्रत्येक संख्येला भाग द्या, राईट. आता मागच्या प्रश्नामध्ये बघितलं बघा, इकडे आपण भाग दिला होता. कमीत कमी काढायचं असेल तर मसावीने प्रत्येकाला भाग दिलेला आहे आपण, आणि मग आलेला भागाकाराची आम्ही काय केली, बेरीज केली. मग सर आलेल्या भागाकाराची आम्ही बेरीज केली असेल तर मग आम्ही इथं पण सुद्धा भाग देत बसू का? नाही, संकल्पना क्लिअर झाली. आता आम्ही भाग देणार, अठ्ठेचाळीसने तीनशे छत्तीसला भाग देणार, अठ्ठेचाळीसने दोनशे चाळीसला भाग देणार, अठ्ठेचाळीसने शहाण्णवला भाग देणार. भाग दिल्याच्या नंतर ज्या संख्या येणार त्यांची आम्ही बेरीज करणार, ते आमचे कमीत कमी थर असणार, राईट. सर तुम्ही द्याऊन तर सांगा आम्हाला भाग, देत बसायची गरज नाही. आता शॉर्टकट, राईट. आता अगोदर नाही सांगितले, तुमची संकल्पना क्लिअर झाल्याच्या नंतर शॉर्टकट सांगतो राजांनो. बघा ही जी शेवटी उरलेली जा बाकी असते का, त्या बाकीची तुम्ही बेरीज करा. बाकीची बेरीज केली तर ते तुमची कमीत कमी असते, कमीत कमी संख्या असते. कमीत कमी वाले जे थर आहेत म्हणजे सात, पाच आणि दोन हे उरलेत, कारण आम्ही या दोघांनी भाग दिलाय. भाग दिल्याच्या नंतर इथं सात उरले, इथं पाच उरले, इथं दोन उरले. मग यांची बेरीज सात आणि पाच बारा, बारा आणि दोन किती, बारा आणि दोन चौदा, सात आणि पाच बारा, बारा आणि दोन चौदा, म्हणजे माझे चौदा थर होतील असं मला म्हणावं लागेल. अरे सर कुछ समजा नाही. अरे बघ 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 राजा, अठ्ठेचाळीसने जर मी तीनशे छत्तीसला भाग दिला तर मला सातचा भाग जातोय. अठ्ठेचाळीसने मी जर दोनशे चाळीसला भाग दिला तर मला पाचचा भाग जाणार आहे. अठ्ठेचाळीसने जर मी शहाण्णवला भाग दिला तर दोनचा भाग जाणार आहे. इथंच केलेलं असतं ते, फक्त ते समजलं पाहिजे, ते उमजलं पाहिजे, ते कळलं पाहिजे. ते आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळलं असेल. सर अगोदर सांगलं असतं बरं झालं असतं, अगोदर सांगलं असतं तर तुम्ही आयुष्यभर याला तसंच लक्षात ठेवलं असतं, संकल्पना क्लिअर नसती झाली, त्यामुळे अगोदर सांगलेलं नाहीये, हे क्लिअर होऊ द्या. चालेल. मग माझे कमीत कमी थर किती? चौदा थर. एका थरात पुस्तकं किती? अठ्ठेचाळीस थर. अठ्ठेचाळीस पुस्तके हे प्रत्येक थरामध्ये असेल. अठ्ठेचाळीस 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 असे चौदा थर झालेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. सर मागच्या प्रश्नात असं नाही झालं, झालं बघ राजा, बघ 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 बाबा बघ, हे बघ बारा सात नऊ, बारा सात नऊ भाग दिल्याच्या नंतर त्याच संख्या आल्या, नंतरच आमचे अठ्ठावीस आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला इथं संकल्पना समजून सांगितले आणि या प्रश्नामध्ये संकल्पना प्लस शॉर्टकट दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्यात. डन झाला असेल, डन झाला असेल आणि शंभर टक्के डन झाला असेल. हा टाईप आयुष्यामध्ये तुमचा परत चुकायला नको आहे, चुकलाच नाही पाहिजे. चालेल, चला क्लिअर झाला असेल असं गृहीत धरतो. बघतोय पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न बघा. तिसऱ्या प्रश्नाला व्यवस्थित समजून घ्या. एका व्यक्तीला तीन द्रव पदार्थ पूर्ण भरायचे आहेत. चारशे तीन लिटर पेट्रोल आहे, चारशे पासष्ट लिटर डिझेल आहे आणि चारशे शहाण्णव लिटर मोबिल ऑइल आहे. आता ते मोबिल ऑइल काय भानगड आहे ते आपण काही बघत बसू नका, सायन्सचा शोध लावत बसू नका. हे तीन द्रव पदार्थ एकाच आकाराच्या, हे बघा एकाच आकाराच्या, हे खूप महत्वाचं आहे, एकच आकार असलेली काय आहे आपल्याकडे बॉटल आहे. बॉटलामध्ये कोणत्या प्रकारचा द्रव एकमेकात न मिसळता, म्हणजे तुम्हाला पेट्रोलच्या वेगवेगळ्या बॉटला करायच्यात, डिझेलच्या वेगळ्या बॉटला करायच्यात आणि मोबिल ऑइलच्या वेगळ्या बॉटल करायच्या, पण तिन्ही बॉटलांचा समान आकार असला पाहिजे. बॉटल खूप होणार आहेत, किती होणार आहेत ते बघूयात. भरायच्या आहेत की प्रत्येक बाटली पूर्णपणे भरली गेली पाहिजे, प्रत्येक बाटली पूर्णपणे भरली पाहिजे. कमीत कमी किती बॉटलांची आवश्यकता आहे, कमीत कमी किती बॉटलांची आवश्यकता आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. चालेल सर, प्रश्न खूप मोठा आहे, काय करावं आम्हाला काहीच कळत नाही, काहीच नाही ना रे. मला सांगा, तुम्हाला पेट्रोल भरायचं आहे, चारशे तीन लिटर एका कॅनमध्ये आहे, ते काढून वेगवेगळ्या बॉटलमध्ये भरायचं आहे. भाग पाडायचेत ना, भाग पाडायचे म्हणलं की क्लिकच, मसावी मसावी. सर चारशे तीन काय आहे, पेट्रोल आहे. चारशे पासष्ट फोर सिक्स फाय चारशे पासष्ट लिटर काय आहे, डिझेल आहे. आणि चारशे शहाण्णव चारशे शहाण्णव काय आहे, मोबिल ऑइल आहे. तीन प्रकारचे द्रव आहे, या तिघांचा आम्हाला काढायचा आहे मसावी, एच सी एफ मसावी काढायचा आहे. अरे मसावी काढायचा आहे, मग आम्ही रेषा मारणार, भाग देऊन पाहणार, सर्व संख्येला कोण भाग जातो, दोन न जातो का, तीन न जातो का, चार न जातो का, पाच न जातो का. चांगलं कॅल्क्युलेशन आहे सर आमचं, खूप भारी कॅल्क्युलेशन आहे, तरी आमचं याला कोणच भाग जाईना झाला. मग मी तुम्हाला मसावीसाठी एक ट्रिक सांगितली होती, आठवते का बघा, मागच्या व्हिडिओमध्ये समजून सांगितले. काही नाही सर, जास्त मोठ्या संख्या असेल तर त्यांच्यातला फरक बघा, फरक काय बघा, फरक जो फरक असेल त्या फरकातला लहान फरक तुमचा जवळपास मसावी असतो. बघा सर चारशे तीन आणि चारशे पासष्ट, चारशे चारशे म्हणजे तीन आणि पासष्ट मध्ये फरक, पासष्ट मधून तीन गेले राहिले बासष्टचा फरक आहे. सर चारशे पासष्ट आणि चारशे शहाण्णव, चारशे चारशे सोडून द्या, शहाण्णव आणि पासष्ट मध्ये कितीचा फरक आहे, पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव आणि वरचा एक एकतीसचा फरक आहे, राईट. म्हणजे बासष्ट आणि एकतीस या दोघांचं स्वतःचं मला रिलेशन दिसतं. एकतीसने बासष्टला भाग देतो, मी लहान संख्येनं भाग देऊन पाहणार, एकतीसला मी डन करून पाहतो, एकतीसने तिघांना भाग जातो का, राईट. एकतीस मसावी आहे का मी पाहतो, एकतीसने तिघाला भाग जातो का पाहतो. मग एकतीसने जर भाग दिला मी तर एकतीस एक एकतीस जातो भाग, एकतीस एक एकतीस उरले नऊ, एक झाले त्र्याण्णव, एकतीस त्रिक त्र्याण्णव, म्हणजे जर मी भाग दिला एकतीस एक एकतीस त्र्याण्णव झाले, एकतीस त्रिक त्र्याण्णव, इथं भाग देतो एकतीस एक एकतीस, छेचाळीस मधले एकतीस गेले उरले पंधरा, पंधरावर जर पाच ठेवले एकशे पंचावन्न, एकतीस पाच तीसा पाच वरचा एक एक एकतीस पाच, राईट, म्हणजे पंधराचा भाग चाललाय. एकतीस एक एकतीस, एकोणपन्नास मधले एकतीस गेले राहिले अठरा, अठरावर जर सहा ठेवले एकशे शहाऐंशी, तीन सक एकशे ऐंशी, तीस सक एकशे ऐंशी, वरचा एक म्हणजे सहाचा भाग चाललाय सोळा. म्हणजे एकतीसने याला पण भाग चालला, याला पण भाग चालला, याला पण भाग चालला. एकतीस हा माझा मसावी आहे, एकतीस हा माझा मसावी आहे, म्हणजे एकतीस लिटरची काय म्हणावं लागेल एक बॉटल आहे, एक भाग आहे तो. एकतीस लिटरची एक बॉटल झाली पाहिजे, म्हणजे एका बॉटलमध्ये एकतीस लिटर आम्ही द्रव भरलं पाहिजे, राईट. एका बॉटलमध्ये एकतीस लिटर आम्ही द्रव भरलं पाहिजे, एकतीस लिटर हा माझा काय आला पाहिजे, मसावी आला पाहिजे, असं मला म्हणावं लागेल. शंभर टक्के तुम्हाला या गोष्टी क्लिअर झाल्या असेल, डनच झालं असेल. सर रेषा मारून, रेषा मारल्याच्या नंतर तुम्हाला भाग द्यायला एकतीसनं भाग द्यावा लागेल. तुम्ही दोन चार सात आठ गरिबी गरिबी करून पाहिले, भागच जाईना झाला, मग परत आम्ही इकडे येणार तरी तुम्हाला हेच करावं लागणार आहे, राईट. मग सर आम्हाला एका बॉटलमध्ये किती द्रव भरावं लागेल, एकतीस लिटर द्रव भरावं भरावं लागेल. आम्हाला कमीत कमी किती बॉटल लागतील, तर आम्हाला कमीत कमी बॉटलचं सुद्धा आम्ही आन्सर काढले, कमीत कमी बॉटलची संख्या बरोबर. मग सर आम्ही एकतीस लिटरनं पेट्रोल चारशे तीन लिटर होतं ना, पेट्रोलच्या किती बॉटल होतील, पेट्रोलचं पी लिहितो, पेट्रोलच्या एकतीसनं मी चारशे तीनला भाग दिलं, तेरा बॉटल होणार आहेत, तेरा बॉटल. सर डिझेलच्या किती बॉटल होतील, एकतीसनं मी चारशे पासष्टला भाग दिला, पंधरा बॉटल होणार आहेत, पंधरा बॉटल होणार आहे. आणि मोबिल ऑइलला यमो लिहितो, मोबिल ऑइल म्हणजे एकतीसनं मी चारशे शहाण्णवला भाग दिला, सोळाचा भाग केला, सोळा बॉटल होतील. अशा टोटल मिळून माझ्या किती बॉटल झाल्या, पंधरा पंधरा तीस, तीस आणि एक एकतीस, एकतीस आणि तीन चौतीस, चौतीस आणि दहा चौवेचाळीस, म्हणजे माझ्या टोटल चौवेचाळीस बॉटल होतील असं मला म्हणावं लागेल. Done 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 done. Sir जमलं आम्हाला भारी, खूप भारी जमलं. हा तुमचा कॉन्फिडन्स आता तुमच्यामध्ये बिल्ड झाला पाहिजे, ही गोष्ट डनच झाली पाहिजे. चालेल, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असेल. मग मी या प्रश्नाचा आन्सर लिहिणार, कमीत कमी चौ चौवेचाळीस बॉटल लागतील, राईट, कमीत कमी चौवेचाळीस बॉटल लागेल. ऑप्शन नंबर दोन हे मी माझा आन्सर लिहिणार आहे. जर तुम्हाला विचारलं असतं प्रत्येक बॉटलमध्ये जास्तीत जास्त आम्ही ऑइल किती भरायला पाहिजे, जास्तीत जास्त द्रव किती भरायला पाहिजे, तर प्रत्येक बॉटलमध्ये आम्ही एकतीस लिटर भरलं पाहिजे. एकतीस लिटरची एक बॉटल आहे, एक बॉटल एकतीस लिटरची आहे असं आम्हाला म्हणावं लागेल. चला, सगळ्या संकल्पना तुमच्या क्लिअर होत आहेत असं मी गृहीत धरतोय. भेटतो पुढचा पाय, पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय पुढचा प्रश्न, राईट. पुढच्या व्हिडिओमध्ये जायचं नाही आपल्याला सध्या, हा आपला पुढचा प्रश्न आहे, समजून घ्या काय म्हणतो. कुठं विचारलेला आहे, मला वाटतं हा प्रश्न राज्यसेवेला विचारलेला आहे. राज्यसेवेचा प्रश्न इथं दिलेला नाही आहे, पण हा राज्यसेवेचा प्रश्न आहे. एका परीक्षा केंद्रात साठ विद्यार्थी गणिताची परीक्षा देतात, छत्तीस विद्यार्थी जीवशास्त्राची परीक्षा देतात, जीवशास्त्र बायोलॉजी काय झुलॉजी काहीतरी म्हणतात ते बघा, चोवीस विद्यार्थी इतिहासाची परीक्षा देतात. जर एका खोलीत एका विषयाची परीक्षा घेता येते आणि प्रत्येक खोलीत विद्यार्थ्यांची संख्या समान ठेवायची आहे, समान ठेवायची असेल तर कमीत कमी किती खोल्या लागल्या पाहिजे? काय म्हणते, तीन प्रकारच्या परीक्षा आहेत.
प्रत्येक खोलीत आम्हाला समान विद्यार्थी ठेवायचे आहेत, विद्यार्थी संख्या आमची वेगळी नाही पाहिजे. प्रत्येक खोलीत आम्हाला समान विद्यार्थी ठेवायचे आहेत म्हणजे आम्ही विद्या आणि खोल्या कमी कमी झाल्या पाहिजे. मग सांगा नॉर्मली खोल्यांची संख्या जर कमीत कमी करायची असेल तर प्रत्येक खोलीमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कशी झाली पाहिजे, जास्त. कळतंय ना? विद्यार्थ्यांची संख्या जेव्हा जास्त होईल एका खोलीमध्ये ठेवण्याची, तशीच खोल्यांची संख्या कशी होईल, कमी. राईट, हे आम्हाला कळालं पाहिजे. मग आम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थी ठेवायचे म्हणून आम्ही कोणाकोणाचा साठचा आणि सोबतच कोण आहे छत्तीस आहे आणि सोबतच कोण आहे चोवीस आहे, यांचा काय काढणार आम्ही मसावी. मसावी काढायचा आहे. बोला तिघांना कोण भाग जातो? आता तुमच्यावर एवढी गरिबी नको संख्या पाहून आम्ही दोन भाग देतोय. छोट्या छोट्या संख्या आहे ना, मोठ्या संख्या आल्यावर द्या तुम्ही दोन भाग, काही अडचण नाही, पण छोट्या संख्या असेल तर तुम्हाला कळलं पाहिजे. सांगा छत साठ छत्तीस चोवीस कोण भाग जातोय, बाराने सर्वांना भाग जातोय. बारा पंचे साठ, बारा त्रिक छत्तीस, बारा दोन्ही चोवीस, या तिन्ही मूळ संख्या आहे, याला कोणीच भाग जाणार नाही. म्हणजे माझा मसावी किती असेल, मसावी सर तुमचा मसावी आलाय बारा. मसावी किती आलाय बारा. मसावीलाच आम्ही एक भाग म्हणतो. एक भाग म्हणजेच आमची इथं काय असेल आता या प्रश्नामध्ये आमची एक खोली असेल. मग एका खोलीमध्ये आम्ही जास्तीत जास्त किती विद्यार्थी ठेवणार, तर मसावी एवढे विद्यार्थी ठेवणार. आम्ही एका खोलीत जास्तीत जास्त जास्तीत जास्त किती विद्यार्थी ठेवणार, बारा विद्यार्थी ठेवणार, बारा विद्यार्थी. राईट, बसा रे बाबांनो बारा जण जाऊन त्या त्या खोलीमध्ये, असं आपण म्हणणार आहोत. बारा विद्यार्थी एका खोलीमध्ये. आणि एका खोलीत बारा विद्यार्थी ठेवले तर अशा खोल्या किती, तर या सगळ्यांची बेरीज म्हणजे आमची कमीत कमी खोल्या. राईट, कमीत कमी खोल्या करा बेरीज, पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आमच्या कमीत कमी खोल्या लागतील असं मला म्हणावं लागेल. मग तुमच्या या प्रश्नाचा आन्सर काय, कमीत कमी किती खोल्या लागतील, दहा खोल्या लागतील. आहे का ऑप्शनमध्ये, आहे का ऑप्शनमध्ये? यस. इकडे बघा इथं बारा आहे, बारा पण ऑप्शनमध्ये आहे, बारा पण बरेच जण विद्यार्थी टिक करून आले असेल, बारा आन्सर लिहायचं नाही, हे तुम्हाला क्लिअर झालं पाहिजे. सर कसं काय हो? बघा एका खोलीत बारा आहेत, बारा पंचे साठ म्हणजे पाच खोल्या ह्या आमच्या कशाच्या असतील, गणिताच्या. बारा त्रिक छत्तीस म्हणजे जीवशास्त्राच्या तीन खोल्या, बारा दोन्ही चोवीस म्हणजे इतिहासाच्या दोन खोल्या असं मला म्हणावं लागेल. अशा दहा खोल्या आहेत. कमीत कमी खोल्यांची संख्या किती असेल, दहा असेल, दहा असेल आणि दहा असेल, ऐसा आपण को बोलना पडेगा. चालेल, सर्व गोष्टी तुमच्या शंभर टक्के क्लिअर होत आहेत असं गृहीत धरतोय. बघूयात पुढं काय आहे तर. हां, नवीन टाईप आहे नंतर, तर नवीन टाईप आपण नंतर पुढच्या वेळेमध्ये चालू करूयात, तोही सुद्धा तुमचा टाईप महत्त्वाचा असणार आहे. वेगवेगळ्या परीक्षांना त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. चालेल, काय अडचण असेल तर मला नक्कीच कळवत चला. आपल्या TELEGRAM चॅनलला सुद्धा जॉईन करून टाका. आपल्या WhatsApp ग्रुपला तुम्हाला जर मॅथ आणि रिजनिंगच्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर तुमचा तुम्ही काय करायचं आहे, तुमचा व्हॉट्सअपवरून माझ्या या नंबरला हाय पाठवायचं आहे. नंबर घ्या पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस चौऱ्याऐंशी. हाय पाठवल्याच्या नंतर तुम्ही पहिलं काम करायचं, तुमचं नाव आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव मला टाकून ठेवा, म्हणजे मी तुमचे नंबर सेव्ह करून ठेवतो आणि मग मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक शेअर करतो. त्या ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा, जिथे वेगवेगळे विद्यार्थी मित्र आपले काय करतात, प्रश्न उत्तरं सोडवून तुमचे उत्तरं सुद्धा देत असतात आणि तुमचे काही प्रश्न असेल, तुम्हाला जर काही येत असेल तर तुम्ही सुद्धा त्याची उत्तरं देऊ शकता. कधी वेळ भेटला तर मी सुद्धा त्या WhatsApp ग्रुपमध्ये तुमच्या प्रश्नाची उत्तरं देत असतो. चालेल, चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. भेटतो पुढ-, पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, गुड डे टू ऑल. अभ्यास करता धन्यवाद.